नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या eKYC दुरुस्तीसाठी पुन्हा एकदा एक संधी देण्यात आलेली आहे आणि याची एक डेटसुद्धा आलेली आहे आणि काय डेट असणार आहे पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर लाडक्या बहिणींनो, इथे बघू शकता तुम्ही की हे आहे आदितीताईंचं ऑफिशियल एक्स अकाउंट आणि त्यावरती त्यांनी माहिती दिली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एकतीस मार्चपर्यंत eKYC दुरुस्तीची संधी देण्याबाबतचा हा एक मॅसेज त्यांनी त्यांच्या ऑफिशियल एक्स अकाउंटवरती टाकलेला आहे. तर त्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे इथे बघा तुम्ही लाडक्या बहिणींनो की eKYC प्रक्रिया करताना काही लाभार्थ्यांकडून चुकीचा पर्याय निवडला गेल्याने योजनेचा लाभ मिळण्यात अडचणी येत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. विशेषतः ज्या पात्र लाभार्थ्यांनी eKYC करूनही त्यांना अद्याप योजनेचा लाभ मिळालेला नाही, त्यांना अशा सर्व बहिणींना आपली पुन्हा eKYC माहिती दुरुस्त करण्यासाठी पुन्हा एक संधी त्यांना देण्यात येत आहे. आणि या पार्श्वभूमीवर ऑनलाईन पोर्टलद्वारे दिनांक एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत eKYCमध्ये दुरुस्ती करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर सर्व पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळावा हीच महिला व बालविकास विभागाची प्रामाणिक भूमिका आहे. म्हणून ज्या लाडक्या बहिणींच्या eKYC प्रक्रियेत काही चूक झाली आहे त्यांनी मुदतीपूर्वी दुरुस्ती करून घ्यावी ही नम्र विनंती आहे. तर ही एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींनो. तर तुम्ही जर eKYC करत असताना काही चूक केली असेल आणि तुमचा त्यामुळे जर तुमचा हप्ता हा बंद झाला असेल तर आता तुम्हाला एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पुन्हा एकदा महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य या विभागातर्फे एक संधी देण्यात आलेली आहे आणि या संधीचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर तुमची eKYC दुरुस्त करून घ्यायची आहे. लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा समजेल की आता पुन्हा परत आपण eKYC दुरुस्त करू शकतो. तर लाडक्या बहिणींनो, ही होती महत्त्वाची माहिती. तर ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.